आज आपण हेल्दी असे बनले जाणारे dudhi vade पाहणार आहोत. तर हे dudhi vade ज्वारीच्या पिठापासून बनले जाणारे हे dudhi vade कसे बनवायचे ते मी तुम्हाला आज माझ्या रेसिपीमार्फत दाखवणार आहे. तर लहान मुलांच्या डब्यासाठी किंवा नाश्त्यासाठी तुम्ही नक्की ही ट्राय करा, नक्कीच तुम्हाला ही रेसिपी नक्कीच आवडेल. तर ही रेसिपी बनवण्यासाठी आपल्याला दुधी लागणार आहे. तर दुधी मी अर्धा किलो घेतलेलं आहे, स्वच्छ धुवून घेतलं आहे आणि त्याची आता आपण सालं काढून घेऊया. याप्रमाणे आपण त्याची पूर्ण सालं काढून घेत आहोत आणि जाड किसणीवरती आपल्याला ही किसून घ्यायचं आहे. हा पूर्ण दुधी आपल्याला किसून घ्यायचं आहे, त्यातल्या बिया घ्यायच्या नाही आहेत, फक्त वरचा वरचा भाग आपल्याला किसून घ्यायचा आहे. तर ह्या जाड किसणीवरती मी किसून घेणार आहे. बघा, याप्रमाणे आपण दुधी किसून घ्यायचं आहे. मधला भाग आपल्याला घ्यायचा नाही आहे, कारण त्यामध्ये आपल्याला बिया भेटतील, त्या बिया आपल्याला नको आहेत आणि म्हणून मी साईड साईडने किसून घेत आहे आणि मधला भाग आपल्याला फेकून द्यायचा आहे. याप्रमाणे आपण किसणीने किसून घेऊया. याप्रमाणे आपला दुधी किसून झालेला आहे. आता आपण त्यामध्ये ज्वारीचं पीठ घालून घेणार आहोत. तर ज्वारीचं पीठ मी 2 बाऊल घेतलेलं आहे आणि तांदळाचं पीठ मी 1 बाऊल घेतलं आहे किंवा पाऊण बाऊल घ्या. मी पाऊण बाऊल तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. बघा, याप्रमाणे आपण त्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. आता ह्यामध्ये लागणारे मसाले बघूया. तर ह्या पिठामध्ये आपल्याला 1 टीस्पून जिरा पावडर घालायचं आहे आणि 1 टीस्पून धना पावडर घालायची आहे, अर्धा टीस्पून आपल्याला हळद घालायची आहे आणि रेड चिली पावडर किंवा कांदा लसूण मसाला, कोणताही मसाला जो तुमच्याकडे असेल तो 2 टीस्पून घालून घ्या. आणि हिरवी मिरची आपण बारीक ठेचून घेतलेली आहे, त्याची पेस्ट 1 चमचा घातली, आलं लसूण 1 चमचा घातलं आहे आणि आता मी ते मिक्स करून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये चवीनुसार मीठ घातलं आहे, मी 2 टीस्पून मीठ घालून घेतलेलं आहे आणि 1 मूठ कोथिंबीर स्वच्छ धुवून घेऊन ती बारीक चिरून घेतलेली आहे. आणि आता त्याच्यामध्येच आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. तर तेल मी जवळजवळ 3 टेबलस्पून तेल घालून घेतलेलं आहे आणि व्यवस्थित पिठाला मी तेल आणि मसाले लावून घेत आहे. याप्रमाणे मिक्स करून घ्या. पाणी आपल्याला घालायचं नाही आहे, नंतर आपल्याला पाणी लागणार आहे. आपण अंदाज घेऊन आपण पाणी घालणार आहोत, कारण दुधीला पाणी सुटतं, त्यामुळे आपण थोडं थोडं करून पाणी घालायचं आहे.
याप्रमाणे आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. मऊसर असं पीठ मळायचं आहे, पण घट्टसर असं पीठ मळून घ्या, कारण जास्त सैलसर पीठ मळलं तर ते वडे थापले जाणार नाही. वडे थापण्यासाठी आपल्याला घट्टसर पीठ मळून घ्यायचं आहे, म्हणून मी थोडं थोडं पाणी करून घालत आहे. याप्रमाणे व्यवस्थित पीठ मळून घेत आहे. आपलं पीठ आता व्यवस्थित मळून झालेलं आहे. याप्रमाणे आपल्याला मऊसर पीठ तयार करायचं आहे. आणि आता आपल्याला हे पीठ 10 मिनिटासाठी रेस्ट करायला ठेवायचं आहे. तर 10 मिनिटानंतर आपण पीठ चेक करूया. मऊसर असं पीठ आपलं तयार झालेलं आहे बघा याप्रमाणे. आता आपल्याला त्यामध्ये एक मोठा कांदा बारीक चिरून घालायचा आहे. कांदा घातल्यामुळे या वड्याला चव तर भारी लागतेच, पण क्रंचीनेस येतो, त्यामुळे कांदा जरूर घाला. एक मोठा कांदा बारीक चिरून त्यात मिक्स करून घेत आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि पीठ व्यवस्थित मळून घेऊया परत एकदा. आता व्यवस्थित पीठ मळून झाल्यानंतर आपल्याला एक एक गोळा घेऊन त्याचे वडे तयार करून घ्यायचे आहेत. याप्रमाणे आपलं पीठ तयार झालेलं आहे. आता आपण वडे थापून घेऊया. तर त्यासाठी मी मोठा लिंबा एवढा गोळा घेऊन त्याचा गोल आकार करून त्याचे वडे थापून घेणार आहे. बघा याप्रमाणे आपण वडे थापून घेणार आहोत. प्लॅस्टिकच्या कागदावरती मी थापून घेतलेला आहे. या साईजने आपण वडे तयार करणार आहोत. जास्त जाड करायचं नाही, पातळच असे वडे तयार थापून घ्यायचे आहेत. तेल लावून आपण वडे थापून घेणार आहोत. असेच छोट्या मोठ्या साईजचे कोणत्याही साईजचे तुम्ही वडे थापून घेऊ शकता. आता एका कढईमध्ये आपल्याला तेल तापत ठेवायचं आहे. तेल चांगलं व्यवस्थित कडकडीत तापून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम टू हायेस्ट ठेवायची आहे आणि हे सर्व वडे त्यात तळून घ्यायचे आहेत. तांबूस रंगावरती आपल्याला वडे तळून घ्यायचे आहे. एक एक वडा आपल्याला सोडायचा आहे आणि त्यानंतर दुसरा वडा त्याच्यात थापून टाकायचा आहे. वडे थापून ठेवू नका, तळतानाच आपल्याला हे वडे थापायचे आहेत.
एक सोडल्यानंतर दुसरा वडा थोड्या वेळाने सोडायचा आहे आणि असे दोन खरपूस रंगावरती आपल्याला भाजून घ्यायचे आहेत हे वडे. बघा, याप्रमाणे आपले वडे तयार झालेले आहेत. असेच मी सर्व वडे तयार करून घेणार आहे. असेच आपण सगळे वडे तयार करून झालेले आहेत. हे वडे तुम्ही नक्की ट्राय करा. दुधी आपल्या घरी सहसा जास्त आवडीने खाल्ला जात नाही, त्यामुळे असे जर वडे तुम्ही करून द्याल तर नक्कीच मुलांच्या पोटात तर दुधी जाईलच, पण हे चविष्ट असे नाश्ताही तुमचा तयार होईल. जर तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली असेल तर प्लीज मला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. नमस्कार.